नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी खरंच भेटतात का, हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असतो. तर याच प्रश्नाचे उत्तर देणारी एक अनुभूती आज आपण पाहूयात. तर ती अनुभूती अशी आहे. धुळे जिल्ह्यातील एक महिला सेवेकरी आपल्या मुलाला घेऊन देवीच्या दर्शनासाठी निघाली. एस टीचा तास दोन तासाचा प्रवास तिनं केला. प्रवासात तिचे संपूर्ण स्वामीचरित्र वाचून झाले. फाट्यावर उतरून देवीच्या दर्शनासाठी पायी चालत जावे लागणार होते. फाट्यावर उतरून ती मुलाला घेऊन चालू लागली. पिशवीत बरेच आंबे व खाण्याचे पदार्थ होते. रस्ता हा स्मशानाजवळून जात होता. स्मशानाच्या अलीकडेच तिला एक उंचपुरे वृद्ध गृहस्थ भेटले आणि म्हणाले, पोरी, एक पिशवी माझ्याकडे दे व मुलाला तू कडेवर घे. त्या बाईने त्याप्रमाणे केले. स्मशानाची जागा ओलांडून गेल्यावर ते गृहस्थ त्या बाईला म्हणाले, पोरी, तू आता जा, आम्ही जातो. गृहस्थाने पिशवी खाली ठेवली. बाई म्हणाली, आजोबा, दोन आंबे तरी घ्या. असे म्हणून ती पिशवीत आंबे शोधू लागली. ते वृद्ध गृहस्थ म्हणाले, पोरी, आम्हाला आंबे नको. तू बसमध्ये आमचे चरित्र वाचले, ते आम्हाला पोहोचले. इथे जवळ स्मशान आहे. भर दुपारी तू पिशाचाला आवडणारे तळलेले पदार्थ पिशवीत घेऊन चालली होतीस. तुला अपाय होऊ नये, तुला पिशाचांचा काही त्रास होऊ नये म्हणून आम्हाला यावे लागले. ती स्त्री वर पाहू लागली, परंतु ती व्यक्ती अदृश्य झाली होती. त्या बाईला खूप वाईट वाटले. आपण प्रत्यक्ष स्वामींना आपले ओझे वाहण्यास लावले. आपण त्यांना ना आभार मानले ना त्यांचे दर्शन घेतले, याची तिला हळहळ वाटू लागली. पण कुठेतरी तिच्या हृदयात एक आनंद तिला मिळाला की आज स्वामी मला स्वतः भेटले. त्यामुळे कायमच मनात श्रद्धा ठेवा. स्वामी कायमच आपल्या पाठीशी असतात आणि आपल्या भक्तांना ते नेहमीच भेटतात. तुम्हाला जाणवेल किंवा न जाणवेल, पण स्वामी नेहमी आपल्या पाठीशी आहेत आणि ते त्यांच्या भक्तांची साथ नेहमीच देतात. श्री स्वामी समर्थ.